समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
प्रत्येक सजीवाला मरण हे ठरलेले. मनुष्यानं आयुष्यभर चांगलं कर्म केलं तर त्याचं नाव चिरकाल टिकणार असतं, असं मत हरिभक्त पारायण अंकुश महाराज गोडसे यांनी व्यक्त केलंय. खडाव तालुक्यातील वडूज येथील हौसाई ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे दिवंगत सचिव विकास उर्फ आनंदराव संभाजी जाधव यांच्या स्मरणार्थ आयोजित कीर्तनात ते बोलत होते. हरिभक्त पारायण कदम म्हणाले, पैसा आणि भौतिक सुख या माणसाच्या गरजा आहेत, परंतु या गोष्टीची पूर्तता करताना माणसानं तारतम्य बाळगावं. स्वतःच्या स्वार्थासाठी समोरची व्यक्ती आणि समाजाच्या परिस्थितीचा कधीही गैरफायदा घेऊ नये. जीवनात केलेल्या चुकीच्या कर्माची फेड देवादिकांनाही चुकली नाही. समाजामध्ये जी जी माणसं अतिशय कर्तबगार होती त्यांना परमेश्वरानं लवकर देवाघरी नेल्याची अनेक उदाहरणे आहेत. आयुष्यात काहीतरी चांगलं कर्म केलं असेल तर त्याच्या नशिबी मरणानंतर भजन कीर्तन येतं. आपल्या मृत्यूचा उत्सव साजरा व्हावा असं वाटत असेल तर प्रत्येकानं आत्तापासूनच भजन करावं, चांगलं ऐकावं, चांगलं बोलावं आणि जाता जाता समाजाच्या भल्यासाठी काहीतरी काम करावं, असं आवाहनही त्यांनी केलंय. संजय जाधव यांनी स्वागत केले. कार्यक्रमात संसाई पतसंस्थेचे चेअरमन नानासाहेब गोडसे, उपाध्यक्ष विक्रम गोडसे, निवृत्त मुख्याध्यापक डी एन पाटील, पत्रकार धनंजय क्षीरसागर, मोरिया कन्स्ट्रक्शनचे संचालक रोशन बागल, नायकाच्या वाडीचे माजी उपसरपंच संतोष जाधव, ज्वेलरी व्यावसायिक शरद जाधव, माजी सैनिक अनिल राऊत, अजित खामकर, विठ्ठलराव जाधव, महेश जाधव, दत्ता गोडसे, प्रकाश गोडसे आदींसह मान्यवर नागरिक, महिला, पाहुणे मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगायला लागत नाही, जग ओळखतं. परमार्थात या जग ओळखतं, जग किंमत देतं. डॉक्टर असू द्या ना तर वकील असू द्या ना तर खासदार असू द्या, हे बांधलं की ह्याच्या पुढे सगळी झुकतात. या जगात ज्ञानोबरायसारखी ताकद कोणाजवळ नाही, ज्ञानोबाराय एवढं मोठं कोण नाही. विज्ञान किती पुढे गेलं तर ज्ञानोबरायची ताकद आहे, जी परमार्थात अध्यात्मात ताकद आहे ते विज्ञानात नाही. माऊलीने रेड्याला वेद बोलायला लावला, भिंत चालायला लावली, या सगळी ताकद परमार्थात आहे. या सगळ्या गोष्टी ईश्वराचं नामचिंतन केलं की प्राप्त होतात. लक्षात ठेवा, या जगामध्ये असं कर्म करा, असं कर्म करा की पुन्हा त्या कर्माचं फळ भोगावं लागणार नाही. देवाचा बाप असला तरी सुद्धा त्याला कर्माचं फळ भोगावं लागतं. भाषा कळते? रामाचा बाप आहे दशरथ राजा, तरी सुद्धा ऐका पुत्र पुत्र करून मरावं लागलं. मरावं लागलं नाही दशरथ राजाला? का का श्रावण बाळाची हत्या केली बाईक ऐका. आणि आंधळ्या तीन मा तीन स्वापद माराय जाणारा राजा जंगलामध्ये तीन माणसाची हत्या करतो, आंधळ्या मायबापाला मारतो आणि श्रावण बाळाची हत्या करतो. तेच आंधळे मायबाप शाप देतात आणि दशरथ राजाला मरताना पुत्र सुद्धा जवळ, ऐका, देवाचा बाप असून सुद्धा मुलगा जवळ नाही. कर्मे रावण क्षय पावला, कर्मे राम वनवास. हिथून तरी पुढं आयुष्याचा नाश करू नये. ऐका, एखादा मुलगा दारू पितो आणि आई त्या मुलाला सांगते, बाळा आता गेले ते गेले दिवस, आता इथून पुढे तरी दारू सोड, आता तरी वाटोळ करू नको. तसं तुकोबाराय म्हणतात, आयुष्य गेलंय ते गेलंय, आता आता निम तर आपलं असंच बिना भजनाचं आपण काय भजन केलं, आता निम तर असंच केलंय, आता काय जे उरलंय ते तरी त्याच्या कामाला यावं, ते तरी त्याचं नामस्मरण करत घालवावं. म्हणून तुकोबाराय म्हणतात आता तरी पुढे अभंगाचं पहिलं
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश.
ऐका, असं जागा तुका म्हणे एका मरण्याची सरी आणि उत्तमची वरे कीर्ती मागे. असं जागा. कबीरा जब हम पैदा हुए जग हसे और हम रोए. आपण जन्माला आलो की जग हसतं, ऐका आपण रडत असतो. ऐशी करणी कर चले यार जग रोये और हम हसते चले जाय. याला म्हटलं जातं जीवन. जगाच्या डोळ्यात पाणी यावं असं जगा. प्रत्येकाला जायचे गाड्या. तुम्ही कितीही कमवून ठेवा, मुलाबाळाला बायकोला कितीही कमवून ठेवा, पण तुमच्यासाठी डोळ्यात पाणी आणणारे जर असतील, बायका मुलं असतील, तर तुमच्यासारखा भाग्यवान या जगात दुसरा कोणी असू शकत नाही. ऐका, नक्कीच जाधव साहेबांचे आनंदराव संभाजी जाधव यांना देवाच्या चरणाजवळ जागा मिळावी, त्यांना शंभर टक्के जागा मिळेल, त्यात शंकाच नाही. म्हणून हा अट्टहास आहे, म्हणून हा नाम येत नाही, म्हणून हे पुण्यतिथी आहे, म्हणून हे कीर्तन आहे. जास्त पुण्य केलं की स्वर्गाची पायरी आहे. कशाचे? स्वर्गाची. पुण्य संपलं की खाली यावं लागतं. पुण्यवान असेल तर स्वर्गाची पायरी आहे, देवाच्या चरणाजवळ जायला मिळतं. पंडुराजा देवाच्या चरणाजवळ गेलं, देव बघत नव्हते. त्यावेळी पंडुराज देवानं नारद मुनीने सांगितलं, देवा तुझ्या दरबारात न्याय नाही. आई पांडवाचे वडील एवढे दानशूर तुझ्या दारात आले, तू त्याच्याकडे पाहत नाही, त्यांचा यज्ञ बाकी आहे. मग आता पुन्हा जन्म नाही, एकदा गेल्यानंतर पुन्हा हा जन्म नाही, मग आता पुन्हा यज्ञ कराय, कसं करणार यज्ञ? ते तर मरून वरती आले तरी तू देवा पाहत नाही. त्यावेळी देवानं सांगितलं त्यांना एक यज्ञ करावं लागल, त्यांच्या मुलांना करावं लागल. मग त्यांच्या मुलांनी पांडवांनी यज्ञ केला, त्याच यज्ञाला पुण्यतिथी म्हटलं जातं, त्याच यज्ञाला वर्षश्राद्ध म्हटलं जातं. म्हणून पंडुराजाला देवाच्या चरणाजवळ जागा मिळाली. आपल्या मुलाबाळांनी, आपल्या कुटुंबातल्या लोकांनी जर हा यज्ञ केला, हा नाम यज्ञ या जगात श्रेष्ठ आहे, हा यज्ञ केला तर त्या व्यक्तीला देवाच्या चरणाजवळ जागा मिळते आणि ती व्यक्ती आपल्या मुलाबाळाला आशीर्वाद वरून देते. म्हणून हे कीर्तन आहे. म्हणून या जाधव परिवारानं, त्यांच्या पत्नीने, त्यांच्या मुलांनी, त्यांच्या कुटुंबातील लोकांनी या वय नसताना जावं लागलं. मरण हे त्रिकालबाधित सत्य लक्षात ठेवा. प्रत्येक माणसाला मरावं लागतं. आता तर माणसं सारखीच मरायला लागली, सारखी मरायला लागली. ते आज गड्या त्याला सोयरा करा, तो आपला सोयरा आहे. देव सोयरा, देव सोयरा, देव सोयरा दिनाचा तो खरा सोयरा आहे. म्हणून प्रमाण आहे पंढरी शिजारे आल्यानो संसारा दिनाचा येरा पांडुरंग वाट पाहे उभा. खरा सोयरा कोण आहे? तो आहे. मालक सोडला की फजिती होती. ऐका, काय होती? मालकाला सोडू नका, मालक सोडला तर फजिती होती. पण काय झालंय, आपल्याला मालक आवडत नाही. काय आवडत नाही? मालक. आपल्याला जग आवडतंय पण मालक आवडत. नाम फुकाट आहे पण घ्यायला कोण तयार? तुम्हाला माहित आहे, नामे तरला नाही कोण ऐसा यावा. नाम चांगले चांगले माझे कंठी राहू बले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसांना. मुक्त करण्याची ताकद कशात आहे? नामात आहे. ते फुकाट आहे, ते तुम्हाला आवडत म्हणजे मालक तुम्हाला आवडत, मालक आवडत नाही म्हणून मारावं लागतं. संतांनी मालक सोडला नाही. मेंढ्या राखणारा माणूस, मी नेहमी सांगत असतो कीर्तन मध्ये, मेंढ्या राखणारा माणूस पुढे चालतो. कुठे चालतो मेंढ्या राखणारा? मेंढ्या आहेत ना आपल्या गावानी, ऐका, पुढे चालतो, काठी अशी असती पाठीवर आणि असा हात ठेवलेला असतो आणि मेंढ्या राखणारा पुढे चालतो आणि मेंढर माग असतात, मालक पुढे असतो. त्या मेंढराला कळतं आपला मालक आपला मालक पुढं चाललाय. डोंगराला गेल्यानंतर मेंढ्या पोटभर खातात. माघारी येताना सुद्धा मालक फक्त हाक मारली की मेंढ्या माग येतात आणि डायरेक्ट घरी आल्यानंतर वाघरीत म्हणजे त्या कळपात त्या कंपाऊंड मध्ये मेंढ्याला बंद केलं जातं. एक मेंढी शेणी होती, ती म्हटली रोज याचं मालकाचं ऐकायचं रोज.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.